प्रश्न क्रमांक एक. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला शिवनेरी किल्ला खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये येतो? ऑप्शन अ जुन्नर, ऑप्शन ब रायगड, ऑप्शन क सिंधुदुर्ग, ऑप्शन ड राजगड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ जुन्नर. प्रश्न क्रमांक दोन. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ आपल्या मावळ्यांसह खालीलपैकी कोणत्या मंदिरात घेतली? ऑप्शन अ भवानी मातेच्या, ऑप्शन ब गणपतीच्या, ऑप्शन क महादेवाच्या, ऑप्शन ड रायरेश्वराच्या. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ड रायरेश्वराच्या. प्रश्न क्रमांक तीन. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा खालीलपैकी कोणत्या भाषेमध्ये होती? ऑप्शन अ संस्कृत, ऑप्शन ब मराठी, ऑप्शन क फारशी, ऑप्शन ड पाली. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ संस्कृत. प्रश्न क्रमांक चार. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याच्या नैऋत्येस असलेल्या कोणत्या किल्ल्यास जिंकून त्यास तोरणगड हे नाव दिले? ऑप्शन अ राजगड, ऑप्शन ब रायगड, ऑप्शन क प्रचंडगड, ऑप्शन ड प्रतापगड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क प्रचंडगड. प्रश्न क्रमांक पाच. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व डॅश डॅश परगण्यांची जहागीरदारी होती. ऑप्शन अ इंदापूर, ऑप्शन ब सासवड, ऑप्शन क वेल्हे, ऑप्शन ड विजापूर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ इंदापूर. प्रश्न क्रमांक सहा. झुंजार माची व बुधला माची खालीलपैकी कोणत्या गडावरच्या महत्त्वाच्या माच्या आहेत? ऑप्शन अ प्रतापगड, ऑप्शन ब शिवनेरी, ऑप्शन क रायगड, ऑप्शन ड प्रचंडगड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ड प्रचंडगड. प्रश्न क्रमांक सात. स्वराज्याची पहिली राजधानी खालीलपैकी कोणती होती? ऑप्शन अ रायगड, ऑप्शन ब राजगड, ऑप्शन क शिवनेरी, ऑप्शन ड प्रतापगड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब राजगड. प्रश्न क्रमांक आठ. छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर बांधलेल्या किल्ल्याचे नाव काय होते? ऑप्शन अ कोंढाणा, ऑप्शन ब प्रचंडगड, ऑप्शन क प्रतापगड, ऑप्शन ड प्रबळगड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क प्रतापगड. प्रश्न क्रमांक नऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? ऑप्शन अ सोळाशे तीस, ऑप्शन ब एकोणीसशे तीस, ऑप्शन क सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन ड सतराशे तीस. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ सोळाशे तीस. प्रश्न क्रमांक दहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी खालीलपैकी कोणत्या सरदाराचा वध केला? ऑप्शन अ शाहिस्ते खान, ऑप्शन ब अफजल खान, ऑप्शन क दिलेर खान, ऑप्शन ड मिर्झा राजा जयसिंग. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब अफजल खान. प्रश्न क्रमांक अकरा. पन्हाळगड वेढ्यावेळी शिवाजी महाराजांची हुबेहूब भूमिका खालीलपैकी कोणी साकारली होती? ऑप्शन अ जीवा महाल, ऑप्शन ब शिवा काशीद, ऑप्शन क तानाजी मालुसरे, ऑप्शन ड बाजीप्रभू देशपांडे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब शिवा काशीद. प्रश्न क्रमांक बारा. घोडखिंड शर्थीने लढवणारे खालीलपैकी कोण होते? ऑप्शन अ बाजीप्रभू देशपांडे, ऑप्शन ब तानाजी मालुसरे, ऑप्शन क जीवा महाल, ऑप्शन ड पंताजी गोपीनाथ. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न क्रमांक तेरा. अष्टमीच्या दिवशी लाल महालात प्रवेश करून छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाची बोटे तोडली? ऑप्शन अ शाहिस्ते खान, ऑप्शन ब दिलेर खान, ऑप्शन क अफजल खान, ऑप्शन ड औरंगजेब. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ शाहिस्ते खान. प्रश्न क्रमांक चौदा. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या ताब्यातील खालीलपैकी कोणत्या शहराची लूट केली? ऑप्शन अ आग्रा, ऑप्शन ब सुरत, ऑप्शन क कर्नाटक, ऑप्शन ड दिल्ली. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब सुरत. प्रश्न क्रमांक पंधरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह कोणासोबत केला? ऑप्शन अ आदिलशाही, ऑप्शन ब निजामशाही, ऑप्शन क मुघल, ऑप्शन ड बरीदशाही. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क मुघल. प्रश्न क्रमांक सोळा. पुरंदरच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना किती किल्ले दिले होते? ऑप्शन अ चोवीस किल्ले, ऑप्शन ब तेवीस किल्ले, ऑप्शन क बावीस किल्ले, ऑप्शन ड एकवीस किल्ले. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब तेवीस किल्ले. प्रश्न क्रमांक सतरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका केव्हा करून घेतली? ऑप्शन अ बारा मे एकोणीसशे सहासष्ट, ऑप्शन ब एकोणीस ऑगस्ट सोळाशे सहासष्ट, ऑप्शन क एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, ऑप्शन ड एकोणीस सप्टेंबर सोळाशे सहासष्ट. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब एकोणीस ऑगस्ट सोळाशे सहासष्ट. प्रश्न क्रमांक अठरा. छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती पत्नी होत्या? ऑप्शन अ पाच, ऑप्शन ब सहा, ऑप्शन क सात, ऑप्शन ड आठ. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ड आठ. प्रश्न क्रमांक एकोणवीस. छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? ऑप्शन अ पावनखिंड, ऑप्शन ब पन्हाळा, ऑप्शन क पानिपत, ऑप्शन ड संगमनेर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ड संगमनेर. प्रश्न क्रमांक वीस. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होती? ऑप्शन अ एक, ऑप्शन ब दोन, ऑप्शन क तीन, ऑप्शन ड चार. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब दोन. प्रश्न क्रमांक एकवीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला होता? ऑप्शन अ सोयराबाई मोहिते, ऑप्शन ब सईबाई निंबाळकर, ऑप्शन क पुतळाबाई पालकर, ऑप्शन ड गुणवंताबाई इंगळे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब सईबाई निंबाळकर. प्रश्न क्रमांक बावीस. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते? ऑप्शन अ पुतळाबाई, ऑप्शन ब लक्ष्मीबाई, ऑप्शन क सईबाई, ऑप्शन ड सोयराबाई. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब लक्ष्मीबाई. प्रश्न क्रमांक तेवीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? ऑप्शन अ सोळाशे सत्तावन्न, ऑप्शन ब सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन क सोळाशे ऐंशी, ऑप्शन ड सोळाशे सहासष्ट. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक चोवीस. छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख कोण होते? ऑप्शन अ तानाजी मालुसरे, ऑप्शन ब नेताजी पालकर, ऑप्शन क कान्होजी आंग्रे, ऑप्शन ड बाजीप्रभू देशपांडे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क कान्होजी आंग्रे. प्रश्न क्रमांक पंचवीस, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? ऑप्शन अ संत ज्ञानेश्वर, ऑप्शन ब समर्थ रामदास स्वामी, ऑप्शन क संत नामदेव, ऑप्शन ड एकनाथ महाराज. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब समर्थ रामदास स्वामी. प्रश्न क्रमांक सव्वीस, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या विद्वानाने केला? ऑप्शन अ समर्थ रामदास स्वामी, ऑप्शन ब गागाभट्ट, ऑप्शन क संत तुकाराम महाराज, ऑप्शन ड संत एकनाथ महाराज. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब गागाभट्ट. प्रश्न क्रमांक सत्तावीस, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्य प्रमुखाला काय म्हणत असत? ऑप्शन अ सुमंत, ऑप्शन ब सेनापती, ऑप्शन क पंडितराव, ऑप्शन ड अमात्य. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब सेनापती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटक मोहीम कधी सुरू केली? ऑप्शन अ सोळाशे साठ, ऑप्शन ब सोळाशे शहात्तर, ऑप्शन क सोळाशे सत्तर, ऑप्शन ड सोळाशे ऐंशी. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब सोळाशे शहात्तर. प्रश्न क्रमांक एकोणतीस, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूचे वर्ष कोणते? ऑप्शन अ सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन ब सोळाशे ऐंशी, ऑप्शन क सोळाशे सहासष्ट, ऑप्शन ड सोळाशे नव्वद. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब सोळाशे ऐंशी. प्रश्न क्रमांक तीस, छत्रपती शिवाजी महाराजांचा समाधीस्थळ कोणत्या किल्ल्यावर आहे? ऑप्शन अ प्रतापगड, ऑप्शन ब राजगड, ऑप्शन क रायगड, ऑप्शन ड सिंहगड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन क रायगड. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहिजे असतील तर या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.